नमस्कार नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी पल्लवी तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या युगात पालकत्व निभावणं म्हणजे कसरतीचं काम. मुलांचं शेड्यूल, आपलं शेड्यूल, कामाचा ताण ह्या सगळ्या गोष्टी सांभाळणं हेच खरं तर चांगलं पालकत्व आपण निभावू शकतो याचं उदाहरण असू शकतं. पण खरं सांगायचं तर मुलं ही मुलंच असतात हो. नित्य नव्या गोष्टी रोज पुढे येतात, नित्य नवा टास्क पालकांसमोर उभा राहतो की कसं मॅनेज करायचं ह्या मुलांना. आता सध्या तर परीक्षांचा हंगाम सुरू आहे आणि या परीक्षेनंतर मोठी सुटी आपल्या मुलांना लागते. या सुटीत या मुलांना कसं मॅनेज करायचं याच विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय मेघना जोशी यांना. या मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झाल्यात आणि सध्या शैक्षणिक समुपदेशक म्हणून काम करतायत. चला त्यांच्याशीच गप्पा मारूया आणि आपली मुलं, सुट्टी आणि घर या विषयावर बोलूया. मेघनाताई नमस्कार.
नमस्कार.
आत्ताच मी म्हटलं की आता परीक्षा सुरू होत आहेत, परीक्षेनंतर मुलांची सुट्टी सुरू होईल आणि मग खऱ्या अर्थाने पालकांची परीक्षा सुरू होते की या मुलांना कसं मॅनेज करायचं. तर एकंदरच या परीक्षेनंतरच्या कालावधीत मुलांना घरात गुंतवावं असं तुम्हाला वाटतं का? आणि असं वाटत असेल तर ते का?
परीक्षेनंतरची जी दीर्घ सुट्टी आहे, ज्याला आपण मे महिन्याची सुट्टी म्हणतो किंवा दिवाळीची सुट्टी असते, त्या वयात मुलांना छंदवर्ग, शिबिर किंवा आपण घरगुती सहली, घरगुती नातेवाईकांच्या भेटी हे करावंच, पण बरोबर त्यांना घरात गुंतवावं, कारण कुटुंब ही मुलासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म
कुटुंब मुलाला त्याचा स्वतःवरचा, जीवनावरचा आणि जगावरचा विश्वास दृढ होण्यासाठी मदत करतं.
हम्म
कुटुंब मुलाला मानसिक बळ देतं आणि कुटुंब हे पुढच्या आयुष्यात समाजाशी आणि विविध जे समूह म्हणजे मित्रांचा समूह असेल किंवा नोकरीला लागल्यावर सहकाऱ्यांचा समूह असेल, त्यांच्याशी कसं डील करावं ह्याचं शिक्षण घरात नकळत देतं.
हम्म
त्यामुळे कुटुंबाशी बॉन्डिंग निर्माण होण्यासाठी घरात मुलांना नक्कीच गुंतवावं. पूर्ण वेळ बाहेरच्याच गोष्टींचा विचार करावा असं नाही. नंतर मुलांचे वाढीचे किंवा विकासाचे चार टप्पे आहेत.
हम्म हम्म
पहिला टप्पा म्हणजे शिशु, दुसरा टप्पा म्हणजे पूर्व बाल्यावस्था, तिसरा टप्पा म्हणजे बालक आणि चौथा टप्पा म्हणजे कुमार.
बरोबर.
ह्याच्यातला जो शिशु आणि पूर्व बाल्यावस्था हा जो गट आहे हा आईवडिलांशी बॉन्डिंग असलेलाच असतो, कारण तो पूर्णपणे आईवडिलांच्या सान्निध्यात असतो, त्यांच्यावर अवलंबून असतो.
हम्म हम्म
पण खरा जो प्रश्न आहे तो बालक आणि कुमार यांचा आहे.
बरोबर.
कारण तुम्हाला आम्हाला माहिती आहे की सहा वर्षानंतर मुलाला त्याचं मित्रमंडळ, शेजारी ह्यांच्याशी त्याचं बॉन्डिंग निर्माण होतं, वेगळा बॉन्ड निर्माण होतो, तुलना व्हायला लागते आणि कुमारावस्थेत मग त्याचे पडसाद घरात दिसायला लागतात.
खरंय.
तर त्यामुळे त्या टप्प्यावर मुलांसमवेत काम करणं हे गरजेचं आहे.
अत्यावश्यक आहे.
आणि हे मला पालकांना आज इथे सांगायचं आहे. तुम्ही संधी दिलीत त्याबद्दल आभार आहेत आकाशवाणीचे.
<laughs>
आणि पालकांना ते मला आज इथे सांगायचं आहे की ह्या टप्प्यावर तुम्ही सुट्टीचा वापर करून मुलांसमवेत काम कसं करू शकाल.
हं, हं, हं.
आता ह्याचा विचार करताना एकदम मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी सांगता येतील, पण पालक अनेक प्रकारचे आहेत किंवा कुटुंब अनेक प्रकारची आहेत.
बरोबर.
म्हणजे छोटं कुटुंब, मोठं कुटुंब किंवा पालकत्वामध्ये एकल पालकत्व, दुहेरी पालकत्व किंवा दोन्ही पालक नोकरी करणारे वगैरे असे अनेक प्रकार आपल्याला दिसू शकतील.
हो.
ही काही उदाहरणं झाली, असे अनेक प्रकार आपल्याला दिसू शकतात. मग ह्या सगळ्या प्रकारांचा विचार करून काही गोष्टींबाबत मी विचार केलेला आहे जो आज मी पालकांपर्यंत पोहोचवू इच्छित.
हं, हं.
त्याचा वापर करून पालक ह्या सुट्टीचा उपयोग करून घेऊ शकतील आपल्या सहा ते सोळा वर्ष वयोगटातल्या मुलांसाठी.
बरोबर.
म्हणजे आपलं मुख्य उद्दिष्ट तोच वयोगट आहे.
वयोगट आहे. ताई, मला असं सांगा की आत्ताच तुम्ही म्हणालात की ह्या सुटीचा उपयोग करून जो कुमार गट आहे आपल्यासाठी, तर त्या गटातल्या मुलांना सुटीतले असे कोणते कोणते उपक्रम किंवा ॲक्टिव्हिटीज आपण मुलांबरोबर घेऊ शकतो, काय सांगाल त्याबद्दल?
मी परत एकदा उल्लेख करते की हा जो विचार करते आहे मी तो सगळ्या प्रकारच्या कुटुंबासाठी आणि सगळ्या प्रकारच्या पालकांसाठी आहे.
हं.
तर ह्याच्यातला पहिली गोष्ट आहे, पहिली समस्या म्हणूया आपण, जी समस्या आहे स्ट्रेस.
हं.
आज मुलांना, पालकांना ह्या सगळ्यांना ह्या गोष्टीचा सामना करावा लागतो आणि मुलांचा स्ट्रेस कसं कमी करायचा हे पालकांच्या लक्षात येत नाही आणि मग त्याच्यात पालकांना स्ट्रेस येतो.
बरोबर. <laughs> एकमेकांवर अवलंबून राहतं.
<laughs> असं अवलंबून आहे. मग ह्याच्यासाठी मुलांचा स्ट्रेस कसं कमी करायचा ह्याच्यावरच फोकस केलं की पालकांना स्ट्रेस येणार नाही.
हं, हं.
त्यामुळे आपण स्ट्रेस कमी करण्यासाठीच्याच ॲक्टिव्हिटीचा पहिल्यांदा विचार करूया.
हं.
स्ट्रेस कमी करण्यासाठी काय करता येईल? तर स्ट्रेस कमी करण्यासाठी एक छोटं टेक्निक वापरतात, त्याला सिक्स सेकंड टेक्निक असं म्हणतात.
अच्छा.
या सिक्स सेकंड टेक्निकमध्ये काय असतं, जर समजा मुलाला एखाद्या गोष्टीचा स्ट्रेस आलाय तर त्याला असा एखादा प्रश्न विचारायचा की सहा सेकंदासाठी त्याचा विचार डायव्हर्ट झाला पाहिजे.
अच्छा.
आता बघा, जर मुलाला प्रश्न विचारला तुझे सहा आवडते नातेवाईक सांग, सोपा प्रश्न आहे, किंवा तुझे सहा आवडते मित्र सांग, तुझ्या सहा आवडत्या डिशेस सांग, या सहा गोष्टी सांगेपर्यंत आपोआप विचार डायव्हर्ट होतो, निघून जात.
अच्छा. हं. त्याच्या डोक्यातला तो विचार निघून जातो.
मग हेच टेक्निक आपण घरात वापरू शकतो प्रश्न विचारण्यात. पण तुम्ही असं सांगा की तुम्हा मुलाला स्ट्रेस आला, विचारला प्रश्न, किंवा असं करणं सोपं नाहीये ना प्रत्येक वेळी.
असं नाही चालणार. नाही.
प्रत्येक वेळी आपण काही मुलांबरोबरच असू आणि त्या प्रश्नाचं उत्तर विचारत राहू हे काही शक्य नाही. मग त्यासाठी घरातल्या ज्या काही वेगळ्या वेगळ्या कृती आहेत त्यांना आपण ॲक्टिव्हिटीज म्हणू, त्यांचा उपयोग करून घेता येतो.
हं, हं. बरोबर.
समजलं समजा की तुमच्या मुलाला एखादा ताण आलेला आहे, त्याला अगदी सोपं घरातलं जे पायपुसणं आहे दारातलं ते झटकायला सांगा, ते झटकेपर्यंत सहा सेकंद सहज जातील.
हं.
चपला नीट ठेवायला सांगा, त्या ठेवेपर्यंत आपोआप वेळ जाईल. किंवा जरा मोठं मूल असेल तर त्याला चहा करणं सांगू शकता, किंवा डाळ तांदूळ धुणं, कपडे घड्या घातलेलेच आहेत फक्त योग्य जागी नेऊन ठेवायचे आहेत, ह्याच्यातूनही ताण कमी होऊ शकतो.
बरोबर.
कांदे बटाटे सोलणं, लसूण सोलणं, पुऱ्या किंवा पोळ्या वर्तुळाकार लाटणं, हे मी वेगवेगळे का गोष्टी सांगतेय तुम्हाला की त्या वेगवेगळ्या वयोगटातल्या मुलांसाठी आपण करू शकतो.
हं. हं. बरोबर. आणि मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये आपल्या मुलाची काय आवड आहे हे पालकांना माहीतच असतं, तर त्याप्रमाणे तुम्ही त्याला ॲक्टिव्हिटीज दिलीत.
नक्कीच. किंवा आता सुट्टीचा जो काळ आहे ना तो तुम्ही त्यासाठी वापरा.
हं. एक्झॅक्टली. म्हणजे जर मुलाला तुम्ही म्हणताय तसं स्वयंपाकघरातल्या गोष्टींमध्ये आवड असेल तर त्याची सहा सेकंद काय कितीतरी वेळ त्याच्यामध्ये जाऊ शकतो, नाही का?
पुस <laughs> जाईल. हो हो. त्याच्या व्यतिरिक्त शॉर्ट फिल्म बघून त्याचा रिव्ह्यू लिहिणं किंवा सांगणं किंवा रेकॉर्ड करणं. आता आपल्या हातात अनेक साधनं आहेत, खूप मोठ्या फिल्म बघायलाच नको, एखादी शॉर्ट फिल्म त्याला दाखवा, नकळत संस्कारही होतील, स्ट्रेसही कमी होईल आणि जो मुलाला स्ट्रेस आलाय म्हणून आपण स्ट्रेस घेतो तो आपलाही स्ट्रेस कमी होईल.
बरोबर. <chuckles> बरोबर आहे.
एवढं सगळं
आणि एक चांगलं बघण्याची सवयही त्याला लागेल त्यातून.
नक्की. फक्त त्याआधी आपण ते पाहिलं पाहिजे आणि त्याचा विचार केला पाहिजे.
बरोबर.
अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सुचू शकतील, ह्या फक्त उदाहरणादाखल आहेत.
या ताणानंतर येणारी दुसरी समस्या म्हणजे राग. कारण जेव्हा ताण येतो त्याचे परिणाम आपल्याला दिसतातच की मुलं रागात बोलतात, चिडतात, वस्तू फेकतात, असं काहीही करत असतात. तर या सगळ्याचं नियोजन म्हणजे त्याचा राग नियोजन करणं किंवा त्याला त्यातून बाहेर काढणं कसं करता येईल?
राग नियोजन करण्यासाठी तुम्हाला एक खेळ माहिती असेल. पूर्वी तो बैठा खेळ खेळला जायचा की बांगड्यांचे तुकडे आपण टाकायचो जमिनीवर, त्याचा एक ढीग करायचो आणि मग तो तुकडा एक एक बाकीचे तुकडे न हलवता तो तुकडा बाजूला काढायचा. अशा वेळी मग ज्याचे बाकीचे तुकडे हलणार तो हरला वगैरे तेव्हा असायचं. तुम्हाला आठवत असेल, हा तुमच्या माझ्या लहानपणीचा खेळ आहे.
बरोबर. <chuckles> खरंय.
हा खेळ राग नियोजन करण्यासाठी एकदम अप्रतिम असा खेळ आहे.
हं, हं.
आणि त्याच्याबरोबर असं सांगितलं जातं की ह्याच्यात तुम्ही त्या मुलाला हात न लावता त्याला चिडवा, टाळ्या वाजवा, ओरडा तो हरला म्हणून, की आपोआप त्याला राग नियोजनाची सवय लागेल, कारण त्याला पूर्ण फोकस त्या बांगड्यांच्या तुकड्यावर द्यायचा आहे.
हं, हं. बांगड्यांवर करायचंय.
पण परत तोच मुद्दा आहे की परत काही असं शक्य नाही ना की सतत आपला राग आला की बांगड्यांचे तुकडे घेऊन बसलं. म्हणजे हे एक उदाहरण आहे बांगड्यांच्या तुकड्यांचा खेळ.
बरोबर.
पण माझी कामं करता करता मी त्याच्या रागाचं नियंत्रण कसं करू शकतो? प्रत्येक वेळी आपल्याला पालक म्हणून हाच विचार करावा लागतो, चोवीस तास मी त्याच्यासाठी नाही मोल्ड होऊ शकणार.
बरोबर.
मग ह्यासाठी काय करायचं तर घरातल्या परत साध्या साध्या गोष्टी वापरून बघायच्या. कोणत्या गोष्टी? चहाचे कप धुणे, किंवा सरबताची ग्लास धुणे.
हं.
कितीही राग आलेला असेल तरी कप किंवा ग्लास धुताना आपल्याला खूप सावधगिरीनेच ते काम करावं लागेल.
बरोबर.
असं नाही करून चालणार की तो राग आलाय म्हणून ते फोडून टाकलं. आणि ह्याच्यातून मुलांना जबाबदारीची जाणीवही समजेल.
हं.
काचेची भांडी पुसणे आणि जागेवर लावणे.
हं.
आपल्याकडे नेहमी काचेचे भांडे ठेवण्यासाठी एक वेगळं कपाट किंवा वेगळी जागा असते.
जागा असते.
ती वेगळी जागा काचेच्या भांड्यांसाठी का असते हे तुम्ही बोलता बोलता सांगू शकता.
बरोबर आहे.
रागाचं तसंच आहे काचेच्या भांड्यांसारखं. त्यामुळे काचेच्या भांड्यांचा उपयोग तुम्ही राग नियंत्रणासाठी करून घेऊ शकता. दुसरी गोष्ट जी राग नियंत्रणासाठी वापरली जाते ती म्हणजे क्ले मॉडेलिंग.
हं.
म्हणजे ज्या आपण क्ले मिळतो आणि त्याचे वेगवेगळ्या वस्तू मुलं तयार करतात.
अच्छा.
आता हा सुद्धा खेळ आहे ना, हा काय सतत आपण मुलांबरोबर खेळू शकत नाही.
बरोबर.
मग क्ले सारखीच घरात दिसणारी वस्तू कोणती?
कणिक.
कणिक, भाकरीचं पीठ, थालीपीठाचं पीठ. साध्या गोष्टी आहेत की जर तुमच्या मुलाला जास्त राग येत असेल, त्याचा रागावर कंट्रोल राहत नसेल, हे तुमच्या लवकरच्या वयात लक्षात आलं तर त्याला कणकेशी खेळू द्या असं मी मुळीच म्हणणार नाही.
हं, हं.
त्याला कणकेचे गोळे करू द्यात. जरा मोठं मूल असेल तर त्याला कणिक मळू द्यात. अजून जरा मूल असेल तर त्याला कणकेच्या पुऱ्या पोळ्या लाटू द्यात.
बरं.
ह्या सगळ्या गोष्टी करताना आपोआप रागावर नियंत्रण ठेवलं जातं. हे तुम्ही आणि आम्ही सून असतानाही अनुभवलेलं असेल.
हं, हं. <laughs>
<laughs> त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी ह्या गोष्टींचा उपयोग होईल. तसंच भाजी चिरणे, मटार सोलणे, हॉलची रचना बदलणे. राग आलाय म्हणून हॉलची रचना बदलायला आपण त्यावेळी गेलो तर आपोआप आपला विचार डायव्हर्ट होईल आणि हॉल कसा चांगला दिसेल, हा टिपॉय इकडे ठेवलाय तो तिकडे ठेवला तर कसा दिसेल, फ्लॉवर पॉट इकडेचा तिकडे ठेवला तर कसा दिसेल, आपोआप विचार बदलतील.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे सौंदर्य निर्मिती जेव्हा व्हायला लागते तेव्हा राग आपोआप कमी होईल.
शांत होतो.
त्यामुळे अगदी काही नाही ना तर फ्लॉवर पॉटमध्ये फुलं, अगदी ती प्लास्टिकची का असेना, ती वेगवेगळ्या प्रकारे रचना करून घ्या तुमच्या बरोबर.
हं, हं. बरोबर.
राग येतो म्हणून आपण त्याच्यावर चिडचिड करण्यापेक्षा आपण शांत राहून त्या रागाला मॅनेज करायला घरातल्या गोष्टी वापरून घरातली कामं म्हणजे साईड बाय साईड घरातली कामंही होणार आहेत, हे आपण करून घेऊ शकतो.
हं. खरंय. आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावर अशा प्रकारे जबाबदारी टाकाल, म्हणजे मी म्हणेन त्यावेळेला ती जबाबदारी नसते, तेव्हा त्याला डायव्हर्ट करणं हा विषय असतो, पण त्यातून एक वेगळी जबाबदारी त्यालाही कळते की हे मला करायचंय.
हो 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 हो
बरोबर ना? म्हणजे त्यालाही स्वतःला समजायला लागेल नंतर नंतर की ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा मी हे करू शकतो, हा एक वेगळा आत्मविश्वास सुद्धा त्या मुलामध्ये येईल.
नक्की नक्की. आत्मविश्वास नाही, कारण ही स्वची जाणीव आहे ना ती कुमारावस्थेत खूप महत्वाची आहे.
अगदी बरोबर आहे.
हां, स्वची जाणीव कुमारावस्थेत त्याला झालेली असते, ती आपण कोणत्या पद्धतीने वळवतो हे महत्वाचं असतं.
खरंय. खूप नाजूक वय असतं ते.
खूप नाजूक वय आहे आणि ते कसं वळवायचं हे आपल्या हातात असतं. मी परत एकदा ह्या गोष्टींना ॲक्टिव्हिटीज म्हणते, ह्या घरातल्या गोष्टी आहेत, रोज ज्या आपल्या घरात आपण करतच असतो कोणी ना कोणी, त्याच्यात फक्त त्याला घ्यायचं आहे.
बरोबर आहे.
आणि आज आपण असं म्हणतो की मुलांसाठी अभ्यास महत्वाचा, त्याचं त्याची डेव्हलपमेंट महत्वाची, तर ती डेव्हलपमेंट इथे घरातच होऊ शकते, नाही का?
घरातच होऊ शकते. घ हो. आणि डेव्हलपमेंट बरोबरच कुटुंबाशी बॉन्डिंग होणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
मग त्याच्यातूनच पुढे जे व्यसनाधीनता किंवा वाया जाणं ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या आपोआप कमी होतील जर कुटुंबाशी बॉन्डिंग असेल तर.
बरोबर.
ती दृष्टी देण्यासाठी आपण ह्या घरातल्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करू शकतो.
आणि मला असं वाटतं की हे सगळं करताना त्या घराबद्दल एक वेगळी आपुलकी, प्रेम हेही त्या मुलाच्या मनामध्ये निर्माण होईल, नाही का?
नक्कीच. घरातल्या वस्तूबद्दल जेव्हा आपुलकी निर्माण होईल तेव्हा आपोआपच ते घर माझं घर वाटायला लागतं.
तेव्हा ते घर घरच होईल. नक्कीच, नक्कीच. आताच तुम्ही बोलताय त्यामध्ये मला असं सांगायचं की मुलं ही चंचल असतात, हे काही वेगळं विधान नाहीये, हे सत्य आहे खरं म्हणजे, आणि ते असायलाच हवं.
हो.
पण जसजशी ती मोठी होत जातात तसतसं त्यांच्यामध्ये एक प्रकारची एकाग्रता यायला हवी, कारण मग त्यांचं शिक्षण वाढतं, अभ्यास वाढतो, तर ते कसं करावं त्याबद्दल काय सांगाल?
हां, एकाग्रता ही लहानपणापासूनच निर्माण करण्याची गोष्ट आहे. कारण एकलव्याचं उदाहरण, त्याने स्वतःहून ते केलं, किंवा अर्जुनाचं उदाहरण, पण अर्जुनाला गुरु लागले, एकलव्याने ते स्वतःहून केलं.
खरंय. स्वतः शिकला.
मग आपल्या मुलाला काय प्रत्येक वेळी स्वतः तो शिकेल किंवा त्याच्यामध्ये ते स्वतःमध्ये असेल असं नाही. मग आपण त्याचे गुरु व्हायचं असतं अशा वेळी, आणि त्यासाठीही परत सुट्टी हा उत्तम कालखंड आहे.
हम्म, हम्म.
आता एकाग्रता निर्माण करण्यासाठी, आता चला हा मी एकाग्रता निर्माण करण्यासाठी अमुक अमुक गोष्ट करते असं तुम्ही म्हटलात तर तुम्हाला कदाचित अनेक गोष्टी सापडतील हे नेटवर.
<laughs> हम्म.
पण तसं करण्यापेक्षा मी माझं काम करता करता त्याला एकाग्रता कशी शिकवीन, तर कोथिंबिरीची एक पेंडी घेऊन मुलाबरोबर बसा, तो मुलगा असू द्या घर मुलगी असू दे, म्हणजे प्रत्येक त्या पेंडीतल्या रोपाला हात लावल्याशिवाय आणि प्रत्येक रोपाकडे निरखून बघितल्याशिवाय ते काम पूर्णच होऊ शकत नाही.
बरोबर आहे. आणि तो त्यातलं नेमकं काय टाकतोय आणि काय घेतोय.
काय घेतोय हे त्यालाच बघावं लागतं. बरोबर, आपण बघत असतोच पण ते सांगायचं नसतं. हे एक गोष्ट आहे. तसंच शेंगा निवडणं, किडकी शेंग बाजूला काढणं हे सुद्धा आहे. प्रत्येक शेंग उघडावी लागते, त्यातला प्रत्येक दाणा बघावा लागतो. म्हणजे पूर्ण ज्याला आत्ता जो प्रश्न आहे ना फोकस, माझ्या मुलाचा फोकस होत नाही, ते फोकस होण्यासाठी अत्यंत ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही घरी करू शकता पालक म्हणून.
हम्म.
आणि अजून एक सांगायला मला आवडेल, छोट्या तोंडाची बाटली घ्या, त्याच्यात त्याला धान्य भरायला सांगा, मटकी, मोहरी, ह्याच्यासारखा अप्रतिम उपाय नाही ज्याच्यामुळे एकाग्रता वाढू शकेल.
खरंय, अगदी खरंय.
हार करणे, फुलांचा हार करणे किंवा आईला गजरा करून देणे.
हम्म.
बाजारातून फुलं आणा, तुमच्या घरी नसतील तर फुलं आणा, गजरा आणू नका. मग तो ते गाठीचा करू दे किंवा सुई वापरून करू दे, त्या फुलाच्या देठाकडे बघितल्याशिवाय एकाग्रतेने तुमचा गजरा कधीच पूर्ण होणार नाही.
बरोबर आहे.
ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत, त्यांना आज आपण ऍक्टिव्हिटीज म्हणतोय फक्त, ह्या प्रत्येक घरात केल्या जातात.
आणि मला असं वाटतं की तुम्ही सुरुवातीला म्हणालात तसं की आजकाल कुटुंब पद्धतीमध्ये खूप फरक पडलाय.
बरोबर.
पूर्वी एकत्र होती, मग विभक्त झाली, आजकाल एकल कुटुंब पद्धती आहे.
विभक्त झाली.
आणि जेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होती त्यामध्ये ही जी तुम्ही कामं सांगताय ही वेगवेगळी लोकं करत होती आणि मग ते संस्कार आपोआप मुलांवर होत होते.
हम्म. हो, होत होते.
आता हे संस्कार मुद्दामहून करावे लागतायत.
करावे लागतील.
खरंय. आता तुम्ही बोलताय एकाग्रता या विषयावर. अजून एक मुलांमध्ये आपल्याला एक दिसतं म्हणजे हट्ट.
हम्म.
हट्ट करतात मुलं आणि एक एक असतात, त्यामुळे पालकांनाही ते पुरवण्याचा आनंद घ्यायचा असतो.
आनंद.
पण ह्या सगळ्यामध्ये आपण नेमकं काय करतोय हे कळत नाही. थोडक्यात त्या मुलांचा संयम आपणच त्यांना दाखवायचा असतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
हट्ट करण्याची जी प्रवृत्ती आहे ह्याच्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे संयम आणि दुसरी म्हणजे पालकांच्या परिस्थितीची जाणीव नसणं. बघा ना, जर मला एखादी गोष्ट हवीशी वाटली, ती मला आता मिळालीच पाहिजे असं मी कधी म्हणेल, जर मला संयम नसेल तर. आणि दुसरं म्हणजे ती माझ्या वडिलांना किंवा आईला किंवा माझ्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या झेपणार आहे की नाही ह्याची जाणीव मला नसेल तर.
बरोबर. हम्म.
मग ह्याच्यासाठी दोन गोष्टीवर आपल्याला काम करावं लागेल. एक म्हणजे मुलामध्ये संयम कसा आणायचा आणि दुसरं म्हणजे त्याला परिस्थितीची जाणीव कशी करून द्यायची. आता संयम आणण्यासाठी ही एक छोटीशी कृती आहे. मोड आणायला कडधान्य ठेवा, ते कडधान्याला मोड येईपर्यंत वेगवेगळ्या कडधान्यांसाठी वेगवेगळा कालावधी लागतो.
बरोबर.
म्हणजे कुळथाला जर मोड आणायचे तर जास्त दिवस लागतील.
खरंय.
म्हणजे मला आज वाटलं आज रात्री कुळथाची उसळ पाहिजे तर मी मोड आणून ती मला काही मिळणार नाही, ती परवाच मिळेल. साधी गोष्ट आहे, मला संयम ठेवावाच लागेल. पण ह्याच्यासाठी आधी मला म्हणजे पालक म्हणून मला संयम ठेवला पाहिजे की मी बाजारातून कुळीथ आणून उसळ खाऊ घालणार नाहीये किंवा बाजारातून मटकी आणून मिसळ खाऊ घालणार नाहीये.
हम्म.
तर मी घरात मोड आणण्याची कृती दाखवणार आणि त्याला मग ते खाऊ घालणार, मग त्याचा आनंद जास्त आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे एखादं झाड, तुमच्याकडे जमीन असेल तर त्याच्यामध्ये एखादं झाड लावा किंवा कुंडीत एखादं झाड लावा आणि त्या झाडाच्या पालनपोषणाचा, त्याच्या वाढीचा आनंद त्या मुलाला उपभोगू द्या.
हम्म.
ह्याच्यामध्ये खूप मोठा संयम आहे. बी रुजत घातल्यापासून किंवा फांदी लावल्यापासून रोप येऊन त्याला फुलं येऊन फळं येऊन ती पाहण्याचा जो संयम आहे तो खूप मोठा आहे. आणि संयम ठेवण्याचं अगदी सोपं उदाहरण तर रोज कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करायची जबाबदारी मुलावर द्या. त्या तीनाच्या सहाही होऊन चालत नाहीत आणि तीनाच्या दोनही होऊन चालत.
आणि दोनही होऊन.
तीन मोजण्याचा संयम. ह्या सोप्या सोप्या कृती आपण संयमासाठी करून घेऊ शकतो. आणि पालकांच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव, हे मी मुद्दाम बोलते म्हणजे अनेकदा मुलांना नसते ती जाणीव, त्यांना समजतच नाही की हे माझ्या आईवडिलांना शक्य नाहीये किंवा हे माझ्या कुटुंबाला आता शक्य नाहीये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
यासाठी रोजचा हिशोब लिहिण्याची संधी मुलांना द्या. रोज किती खर्च झाला, किंवा जर मोठी सुट्टी असेल महिन्याभराची, जशी मे महिन्याची सुट्टी आता लागेल, त्याच्यात तुम्ही घर खर्चासाठी किती खर्च करणार आहोत आपण हे त्याला सांगा महिन्याच्या सुरुवातीला आणि रोजचा हिशोब त्या अनुषंगाने लिहून घ्या.
हम्म.
की दोन्ही झालं. एक म्हणजे अभ्यासही झाला, जे पालकांची इच्छा असते की सुट्टीमध्ये अभ्यास झाला पाहिजे मुलाचा, ह्याच्यात सगळंच झालं, लेखन, वाचन, बेरीज, वजाबाकी आणि परिस्थितीची जाणीवही सहज होईल त्याला की मी काय मागितलं पाहिजे आणि किती मर्यादेपर्यंत आर्थिकदृष्ट्या ते माझ्या पालकांना शक्य आहे.
<laughs> बरोबर आहे. आणि परिस्थितीची जाणीव सुद्धा. अगदी बरोबर आहे.
संयम आणि पालकांच्या परिस्थितीची जाणीव ह्या दोघांसाठी अजून एक गोष्ट म्हणजे आजारी व्यक्तीची शुश्रूषा. खरं तर ते सगळ्यासाठीच आहे. न रागावता त्याची सेवा करणं, न रागावता संयमाने त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणं आणि आपल्या पालकांच्या किंवा आपल्या कुटुंबाच्या परिस्थितीची जाणीव त्याच्यातून जास्त चांगल्या प्रकारे होते.
हं, हं.
त्या आजारी व्यक्तीवर किती खर्च होतो, त्याच्या औषधावर किती खर्च होतो, त्याच्या दवाखान्यासाठी किती खर्च होतो, हे सगळं आपोआप जेव्हा मुलांना कळेल, आणि मुलांना हे केव्हा कळेल, जेव्हा आपण त्यांना सामील करून घेऊ तेव्हा.
बरोबर.
आपण काय म्हणतो, चला आपण मोठे आहोत, त्यांना बिचाऱ्यांना आत्तापासून नको.
आत्तापासून नको सगळ्या गोष्टी सांगायला.
हां, पण त्या आत्तापासूनच जर त्यांना सांगितल्या तर मोठेपणी त्यांना अजिबात ताण येणार नाही, त्यांना राग येणार नाही आणि त्यांच्यामध्ये आपोआप संयम, जबाबदारी निर्माण होईल.
खरंय. मला असं सांगा की घरच्या घरी आपल्याच मुलांना समजून घेऊन त्यांना समजावणं हे कसं करायचं, अगदी थोडक्यात सांगा.
समजून घेण्यासाठी घरातला त्याचा वावर, त्याचा अभ्यास, कोणत्या समस्या त्याच्यामध्ये आहेत हे आपल्याला सहज समजू शकतो किंवा आपण सहज असं म्हणून जातो की माझं अमुक मुलं आहे ते असं रागीट आहे किंवा ते असं आहे. आणि आत्ता मी जे मुद्दे सांगितले ना, हा आराखडा आहे. तुमच्या कुटुंबाची पद्धती किंवा तुमच्या कुटुंबाच्या क्षमता, मुलाच्या समज क्षमता, कुटुंबाची परिस्थिती, असं सगळं बघून तुम्ही त्याच्यात बदल करू शकता. पण हा आराखडा तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून तो तुम्हाला दिशादर्शक ठरू शकतो, यासाठी हा आराखडा सांगितले.
वा, क्या बात है मेघनाताई. खरं बघायला गेलं तर आपलं घर हे एक सगळ्याच शिक्षणाचं घर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
बरोबर, सहज शिक्षण आणि जीवन शिक्षण हे घरात मिळतं.
<laughs> त्यामुळे खूप छान माहिती तुम्ही दिलीत.
<laughs>
मला असं वाटतं की या सगळ्यातून आपलं मूल कसं हे आपण ओळखणं, सुटीचा उपयोग, अगदी सुटी असं नाही, मी तर म्हणेन दैनंदिन आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा मुलांना इन्व्हॉल्व करून घेणं, त्यांना सगळ्या गोष्टींची जाणीव करून देणं, तुम्ही म्हणालात तसं वयोगट बघून आणि या सगळ्यातून एक चांगला नागरिक आपण घडवणं ही खूप मोठी जबाबदारी आहे आपली.
नक्कीच.
आणि मला असं वाटतं की हा तुम्ही जो आराखडा दिला याची नक्कीच मदत आपल्या पालकांना होईल. याच पॉझिटिव्ह नोटवर मॅडम आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात आणि आपली मुलं, मुलांची सुट्टी आणि आपलं घर एक छान कॉम्बिनेशन आहे. असंच आपलं घर सगळ्यांनी सजवूया. तुम्ही इथे आलात आणि आमच्या या पालकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणीच्या परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. आकाशवाणी रत्नागिरीने मला आपले विचार व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आकाशवाणी रत्नागिरीची आभारी आहे.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.